हे बाप्पा तुला गोर गोर मोदक जे, बाप्पा मोदक जे, बुंदीचा लाडू खावाला जे.
बाप्पा तुला गोर गोर मोदक जे, बाप्पा मोदक जे, बुंदीचा लाडू खावाला जे.
केल्याचा निवेद पोटभर जे, उंदराव बैसून लवकर ये. बाप्पा तुला गोर गोर मोदक जे बाप्पा.
सुप्रसिद्ध असे रील स्टार श्री आनंद गजकोश यांचं शिवशंभू ग्रुप व कृष्ण निसर्गातर्फे हार्दिक स्वागत आहे. शिवशंभू ग्रुपचे सेक्रेटरी श्री हरीशभाई चव्हाण वेळात वेळ काढून आले आणि श्री राजेंद्र पवार त्यांचे उत्कृष्ट असे फोटो काढून आपल्या स्मरणासाठी ठेवणार आहेत. त्यांचे खूप खूप धन्यवाद. त्यांनी एक आता दोन
दोन शब्द बोलणार आहे, जास्त बोलणार नाही आहे. आनंद मारुती गजकोश, विशेष कार्यकारी अधिकारी व समक्ष रील स्टार. आता मी तुमच्या बिल्डिंग सोसायटीमध्ये कृष्णा निसर्ग सोसायटीच्या तर्फे मी आ- नाही, तुमच्यातर्फे मी आलेलो आहे आणि अं, त्याच्यानंतर तुमच्या शिवशंभू ग्रुप ग्रुपमध्ये माझ्याकडून अभिनंदन तुम्हाला. आणि मी जास्त बोलणार नाही, कारण मी तुम्ही सर्व व्हिडिओ बघतात, मी खूप खूप खुश आहे आणि सर्वीकडे तुम्ही बघता. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
रील स्टार तुम्ही आलात, त्यांचे खूप खूप धन्यवाद. नायर अंकल यांना विनंती करतोय की श्री आनंद गजकोश, विशेष कार्यकारी अधिकारी आणि रील स्टार यांना नारळ देऊन त्यांचा सत्कार करायचा. Thank you, thank you, धन्यवाद. तुम्ही थोडा लेट आलं तरी चालेल, पण महाप्रसाद घेतल्याशिवाय जायचं नाही.
मोदक जे बाप्पा मोदक जे, बुंदीचा लाडू खावाला जे.
बाप्पा तुला गोर गोर मोदक जे, बाप्पा मोदक जे.